त्यांना मुळाक्षरे शिकवते वेळेस मी काही गोष्टीकडे लक्ष देते. एकतर त्यांना क कपाचा, ख खडूचा असं न शिकवता त्यांना परिचित असलेल्या वस्तूंचे चित्र फळ्यावर काढून, पण चित्रांची निवड करते वेळेस ते स्वर, त्यांची नावं स्वर चिन्हरहित असावी, म्हणजे त्यांना काना मात्रा असू नये. मी आज तीन चित्रांची निवड केलेली आहे. एक हे चित्र कशाचं आहे प्रांजल? कप. हे दुसरं चित्र कशाचं आहे ग सृष्टी?
वडाचं.
वड आहे. आणि हे कशाचं आहे?
अ
हे चित्र कशाचं आहे?
क
घर. कशाचं आहे? घर. आता ह्यांची नावं कसं लिहितात मी खाली लिहून दाखवते तुम्हाला. एक कप, कप नाव बघा, क कप.
प क प क प
कसं लिहिलंय? क प. आता हे चित्र कशाचं आहे?
व
वड. वडाचं नाव कसं लिहायचं बघा, व ड.
व ड वड.
आता हे चित्र कशाचं आहे?
घर.
बघा, आता ह्याचं पण नाव लिहितो आपण घ र.
घ र घर.
आता वाचन कसं करायचं बघा, क प बोट ठेवायचं, व ड घ र.
प ड घ र.
प्रांजल ये बाळा, तू वाच
क प
जरा. शब्बास. हा, हे वाच.
वड.
हा, ते पण वाच.
घर.
Very good. तू सृष्टी. आता हे काय आहे?
क प
हे काय आहे? प. शाबास. हे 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 ग.
प क क
हे काय आहे?
ड
ड. हे काय ग? हे हे व. प्रांजल, सिट डाऊन. बघते तू ये. हे चित्राचं नाव वाच.
क
हे काय आहे सांग बरं? र. आणि हे काय असेल ग? शब्बास. Sit down. आता सृष्टी स्टँड. हे काय लिहिलेलं आहे बघ बरं मी.
प प
काय आहे? शाबास. आता हे काय लिहिते बघ.
ड
आता दोन्ही मिळून काय होते वाच.
प ड प
काय आहे? प ड. शाबास, व्हेरी गुड. असे चित्रात तुम्हाला किती नावं शिकवली मी आज मुळाक्षरे? 6. 1 2 3 4 5 6 मुळाक्षरे शिकवली. आता उद्या मी काय शिकवणार आहे माहिती तुम्हाला? आई. काय शिकवणार आहे? आई.
आई.
चालेल?
असं मॅडम आहे.